मौदाचा सत्यम निंबुळकर मराठी चित्रपटात. येत्या 9 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट 26 नोव्हेंबर यामध्ये मौदा शहरातील युवक सत्यम निंबुळकर हा त्या चित्रपटात बन्सीची भूमिका साकारत आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत सयाजी शिंदे, अनिकेत विश्वासराव, डॉक्टर जुई सवादे, विजय पाटकर, भारत गणेशपुरे, मुस्ताक खान, गणेश यादव, डॉक्टर विलास उजवणे, अंजली उजवणे, किशोर चौगुले यांसारख्या दिग्गज अभिनेते विविध भूमिका साकारत आहेत. मौदा येथील अतिशय सामान्य कुटुंबातील सत्यम मुंबईसारख्या कलानगरीत मोठ्या पडद्यावर काम करण्याची संधी त्याला मिळाली. याबद्दल मौदावासियांनी तसेच मौदा तालुका पत्रकार संघ, मौदा तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सत्यमचं अभिनंदन केले. प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन अवश्य पाहावा असं आवाहन अभिनेता सत्यम निंबळकर यांनी केले. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन सचिन शोभा उरडे यांनी केलं असून चित्रपटाचे निर्माते अनिल कुमार जवादे आणि निलेश ओंकार आहेत. या चित्रपटातील गाणी जावेद अली, आर्या आंबेकर, स्वप्नील बांदोडकर, आदर्श शिंदे या नामवंत गायकांनी गायली आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.